छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी जाणार आहेत आणि त्याआधी त्यांचा आदर सत्कार करताना हे सर्व नेते मंडळी आणि त्यांचे समर्थक हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. विधिमंडळाचा हा सगळा परिसर आहे आणि या परिसरातनं आता आपण पाहतोय मुख्य प्रवेशद्वारातनं devendra Fadnavis बाहेर पडतायत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ज्या ठिकाणी आहे तिथे आता ते जाणार आहेत आणि पूर्णाकृती पुतळ्याला ते हार अर्पण करणार आहेत. फडणवीसांचा आदर सत्कार होताना आपल्याला पाहायला मिळतोय. जय श्रीरामच्या घोषणा, हातामध्ये हनुमंताची एक छोटी मूर्ती त्यांना देण्यात आली आहे. त्यांच्या नावाची गटनेतेपदी घोषणा होताच एक वेगळा जल्लोष पाहायला मिळाला होता, वेगळा उत्साह या सर्व आमदारांमध्ये सुद्धा पाहायला मिळाला. खरं तर आमदारांना कल्पना होतीच, मात्र तरीही नाव गुलदस्त्यात ठेवलेलं होतं. 23 तारखेला लागलेला निकाल आणि त्यानंतर अजूनही मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार या संदर्भात कोणतीही माहिती अधिकृतरित्या समोर येत नव्हती आणि हीच माहिती अधिकृतपणे समोर येण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राची जनता सुद्धा आतुरतेनं वाट पाहत होती आणि अखेर आज गटनेतेपदी निवड झालेली आहे devendra Fadnavis यांची आणि आता तेच मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार हे देखील स्पष्ट झालेलं आहे. या आवारामध्ये छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा आहे, त्या ठिकाणी ते जात आहेत. निर्मला सीतारामन यांची प्रतिक्रिया घेतली जाते. आशिष देशमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यापूर्वी छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती बसलेल्या अशा पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी devendra Fadnavis आणि त्यांच्या बरोबरीनं काही महत्त्वाचे नेते हे इथे जातानाची ही थेट दृश्य आपण बघतोय. विधिमंडळाचा हा पूर्ण परिसर आहे, या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार अर्पण केला जाईल. तर फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. वर्षा या निवासस्थानी दुपारी 2 वाजता ही बैठक होणार आहे. ही महत्त्वाची बैठक असणार आहे कारण हे तिघे एकत्रितरित्या राज्यपालांकडे जाणार आहेत आणि राज्यपालांकडे जाऊन आपला सत्ता स्थापनेचा दावा आणि मुख्यमंत्रीपदी नेमकं कोण विराजमान होणार, गटनेतेपदी कोणाची निवड झालेली आहे याबद्दलची माहिती देणार आहेत. तर राज्यपालांच्या भेटीआधी या तिघांची महत्त्वाची बैठक पार पडेल. देवयानी फरांदे या देखील उपस्थित आहेत आणि दुपारी 2 वाजता एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे या तिघांची.
मोबाईल है, मोबाईल खाली करा, मोबाईल मोबाईल खाली करा.
The slogans are being in fact raised Fadnavis right now. Jai Shri Ram slogans being raised of Shivaji Maharaj. And we give you the live visuals from the gate of Bhavan Pune Radhakrishna Vikhe Patil, Ram Kadam, Bharatiya Janata Party MLA, as well as Ravi Rana, we can see in the frame. And the man of the moment, you see, the man of the moment, Devendra Fadnavis, can be seen in the frame of Republic TV. We give you the live visuals from the Vidhan Bhavan premises. Chhatrapati Shivaji Maharaj statue is being offered garland. In fact, now you can see
ऐतिहासिक स्वरूपाची ही दृश्य आहेत. एक ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. अभूतपूर्व अशा स्वरूपाचं हे यश. 132 जागा आणि त्यात 5 अपक्षांची साथ आणि त्यामुळेच 137 जागांचं केवळ भाजपचं संख्याबळ आणि हाच विजय. या विजयाचं पूर्ण श्रेय हे devendra Fadnavis यांना देण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच गटनेतेपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. आज जिकडे बघू तिकडे भाजपच्या या मोठ्या संख्येनं आमदार उपस्थित आहेत. तसंच वेगळा उत्साह या आमदारांमध्ये आहे, तसंच सर्वसामान्य जनतेमध्ये सुद्धा हाच उत्साह सध्या पाहायला मिळतोय. अखेर devendra Fadnavis यांची गटनेतेपदी निवड आणि त्यामुळेच मुख्यमंत्रीपदी देवाभाऊच हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. मध्यंतरी झालेलं कॅम्पेन, त्यासाठी फक्त devendra Fadnavis यांचा छापून आलेला फोटो हे सगळं त्याचं द्योतक होतं. याची कुणकुण ही सर्वसामान्यांना लागलेली होतीच आणि त्यामुळेच एक बहुमताचा आकडा गाठत फडणवीसांनी इतिहास रचला.
नाही बोल, ये तू इथे, तू इथे.